श्री गुरुचरित्र कथासार अध्याय एकोणचाळीसावा. अश्वत्थ महात्म्य, वृद्ध वंद्यांना सनातन प्राप्ती. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, ज्ञानधारक, पुढे एक अपूर्व घटना घडली, ती तुम्हाला सांगतो, ऐका. गाणगापुरात शौनक गोत्रातील आपस्तंभ शाखेचे एक ब्राह्मण होते. त्यांचे नाव सोमनाथ. ते वेदशास्त्र संपन्न होते. गंगा या त्यांच्या पत्नी. त्या सुशील आणि पतिव्रता होत्या. त्या साठ वर्षाच्या होत्या. मूलबाल नसल्याने लोक त्यांना वंद्य म्हणून हिणवत असत. स्त्री गुरुची भक्ती करायला, त्यांचे नित्यदर्शन घ्यायला व त्यांना निरंजनाने ओवाळायच्या. त्या त्यांच्या सेवेने श्री गुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, तुमच्या मनात काय इच्छा आहे ती इच्छा नारायणाच्या व शिवजींच्या कृपाप्रसादाने नक्की पूर्ण होईल. गंगाबाईंनी त्यांना वंदन केले व म्हणाल्या, स्वामी, मी संतानहीन आहे म्हणून लोक माझी निंदा करतात. माझे तोंडही पाहू नये असे म्हणतात. जिला मूल नाही तिच्या जगण्याला काही अर्थच उरत नाही. संतती नसणाऱ्याला स्वर्गप्राप्ती नाही, त्याच्या पितरांचाही उद्धार होत नाही. संतती वाचून घर म्हणजे अरण्यच. मी स्नानासाठी नदीवर जाते. तिथे अन्य स्त्रिया आपापली मुलेबाळे घेऊन येतात, त्यांना कौतुकाने खेळवतात. ते भाग्य मला लाभले नाही म्हणून मी व्यथित होते. जळो माझे वक्षस्थळ. ज्यांना पुत्र पौत्रादी संतती आहे ते सुखी, त्यांना मरणोत्तर चांगली गती मिळते. आमच्यासारख्यांना मागे पिंडदान देणारे कोणीच नाही, त्यामुळे तिथे अधोगतीच प्राप्त होणार. आता आमचे आयुष्य सरत आले आहे, म्हणून पुढे आम्हाला उत्तम जन्म मिळावा व त्यावेळी स संतती संपन्न होण्याचे सौभाग्य मला लाभावे एवढीच इच्छा आहे. श्री गुरूंनी त्यांची तळमळ जाणली. त्यांनी त्यांना आश्वासन दिले. म्हणाले, पुढील जन्माचे काय विचारता? यावेळी आताचे काय आठवणार? तुम्ही माझी भक्तीने नित्य आरती करता म्हणून मी अतिशय संतुष्ट झालो आहे. त्यामुळे तुम्हाला याच जन्मात सुलक्ष्मी कन्या व पुत्र होतील असे खात्रीने समजा. ते ऐकून गंगाबाईंनी आपल्या पदराला गाठ मारली व श्रीगुरूंना म्हणाल्या, स्वामी, संततीची इच्छा धरून मी अनेक दैवते पूजली, अनेक व्रत वैकल्य केली, तीर्थयात्राही केल्या. कोणी म्हणाले तुम्ही अश्वत्थाची सेवा करा, तुमचे मनोरथ पूर्ण होईल. म्हणून मी आज अश्वत्थाला प्रदक्षिणा घातल्या व मूर्खपणे आजही घालत आहे. आता मला साठ वर्ष झाली आणि मी विटाळशी होत नाही, मग मला अपत्य कसे होणार? पण तुमचा आशीर्वाद खोटा ठरणार नाही हे मला माहिती आहे. तो पुढील जन्मी नक्की पूर्ण होईल. म्हणूनच मी पदराला शकुनाची गाठ मारली आहे. श्री गुरु म्हणाले, बाई, अश्वत्थाची सेवा करणे यासारखे मोठे पुण्य नाही. त्याला प्रदक्षिणा घालणे मूर्खपणाचे मानणे ही अश्वत्थाची व त्या व्रताची निंदाच होय. आता मी काय सांगतो ते नीट ऐका. भीमा अमरजा संगमावर एक मोठा अश्वत्थ आहे.
त्याच्याखाली बसून मी नित्य अनुष्ठान करतो. अश्वत्थामध्ये भगवान नारायण वास करतात, म्हणून तुम्ही त्या अश्वत्थाची व आमची सेवा करा. गंगाबाई म्हणाल्या, स्वामी, अश्वत्थाचे महात्म्य काय आहे? याची सेवा घडेल असे कोणते व्रत आहे? गुरुदेव म्हणाले, ब्रह्मांड पुराणात ब्रह्माजींनी नारदांना अश्वत्थाचा महिमा सांगितला आहे. पुढे नारद त्रिभुवनात संचार करत ऋषीच्या आश्रमात आले असता त्यांनी त्यांना अश्वत्थाची थोरवी सांगितली. ते म्हणाले, अश्वत्थ विष्णू स्वरूप आहे. त्याच्या मुळाशी ब्रह्मदेव, बुंद्यामध्ये विष्णू, शेंड्याला रुद्रवास करतात. त्याच्या शाखांमध्ये दक्षिणेला शंकर, पश्चिमेला विष्णू, उत्तरेला ब्रह्मदेव व पूर्वेला इंद्रादी देवता वास करतात. त्याच्या सर्व शाखांवर आदित्य नित्य निवास करतात. त्यांच्या मुळाकुरात गोब्राह्मण, सर्व ऋषी, वेद, यज्ञ यांचे वास्तव्य आहे. पूर्वेकडील शाखांवर सर्व नद्या व सप्तसागराचे वास्तव्य आहे. ओंकार रूप अश्वत्थाचे अ हे मूळ, उ म्हणजेच बुंधा व फांद्या आणि म म्हणजेच फळे पुष्पे होत. त्रयमूर्तीचा वास असलेल्या या पुष् पुण्यवृक्षावर अकरा रुद्र व अष्टवसू असे सर्व देव आहेत. म्हणूनच त्याला कल्पवृक्ष म्हणतात. त्यांच्या सेवेचे उपरोक्त सर्व देवांची सेवा घडते. त्यांच्या प्रसन्नतेने भाविकांचे मनोरथ पूर्ण होतात, कार्यसिद्धी होते. अश्वत्थाचे महात्म्य असे अगाध आहे. त्यानंतर नारदांनी ऋषींना अश्वत्थाची पूजा व आराधना कशी करायची हे नीट समजावून सांगितले. ते म्हणाले, चैत्र, आषाढ व पौष या तीन महिन्यात गुरु, शुक्र व चंद्रबळ असणाऱ्या दिवशी अश्वत्थाची आराधना करावी. या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही महिन्यात दिनशुद्धी पाहून व्रतारंभ केला तरी चालतो. या वृक्षाला शनिवारी, सोमवारी, शुक्रवारी, संक्रांत दिनी, संध्यासमयी, रिक्त तिथीस, अपराह्नकाळी, पर्वणीकाळी, व्यतिपात रोगावर, वैधृती आदी दुर्धनी स्पर्श करू नये. हे व्रत करणाऱ्याने उपवास करावा, शुचिर्भूत असावे. निंदा करणे, खोटे बोलणे, जुगार खेळणे, पाखंड वर्तन करणे आदी गोष्टी टाळाव्यात. सकाळी मौन धरावे, सचेल स्नान करावे, शुभ्र वस्त्र नेसावे. अश्वत्थाखाली जागा गोमयाने सारवून घ्यावी, ती रांगोळ्यांनी सजवावी. कमळ आदी शुभाकृत काढाव्यात. दोन कलश भरून पाणी आणावे. हे कलश कमलाकृती रांगोळीवर ठेवावे. त्यात गंगा व यमुना आहे तसा संकल्प करावा. त्या कलशाची पूजा करावी, पुण्य हवनच करावे. देश कालच करून आपली इष्ट कामना सांगावी. मग कमलशाने पाणी आणून अश्वत्थाला सात वेळा स्नान अर्थात मुळाशी पाणी घालावे. त्यानंतर व्रतकर्त्याने पुन्हा स्नान करावे. मग अश्वत्थाठायी अष्टभुज नारायणाचे देवी लक्ष्मीसहित ध्यान करावे. नारायणी पितांबर नेसावला आहे व त्या हातांमध्ये शंख, चक्र, गदा, पद्म, खडग, खेटक, धनुष्य व बाण आदी आयुधे व प्रतीके आहेत अशी कल्पना करावी. सर्व देवतांना आवाहन करावे. अश्वत्थरूप नारायणाची षोडशोपचारे पूजा करावी. त्याला वस्त्राने किंवा सुताने वेढे द्यावेत. विष्णू सहस्रनाम किंवा पुरुष सूक्त म्हणत मंद गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यावर साष्टांग नमस्कार करावा. अश्वत्थ म्हणजे पुण्यवृक्ष. त्रयमूर्तीचे स्नान, त्याला दक्षिणा प्रदक्षिणा घालण्याचे पुण्यफल काय वर्णन करावे. या सेवेने सर्व पातके नष्ट होतात, व्याधी व दोषांचे निवारण होते, कर्जभार उतरतो, भय, चिंता, ग्रहपीडा व संकटे नाहीशी होतात, सर्व इष्टकामना पूर्ण होतात. शनिवारी अश्वत्थाखाली मृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अपमृत्यू टळतो, मनुष्य पूर्वायुष्य पूर्णायुषी होतो. शनी अष्टक म्हणल्याने शनीची पीडा व साडेसातीचा त्रास होत नाही. गुरुवारी व अमावस्येला अश्वत्थाच्या सावलीत स्नान केल्याने ब्रह्महत्येचे पातक जाते. अश्वत्थाखाली एका ब्राह्मणाला भोजन देण्याने कोटी ब्राह्मणाचा अन्नदान केल्याचे पुण्य मिळते. अश्वत्थाखाली मंत्रजप केल्याने वेदपठणाचे पुण्य लाभते. अश्वत्थाखाली स्थापन करणाऱ्याच्या बेचाळीस पिढ्या स्वर्गात वास करतात, पण त्याचा घात करणारा पितरासहित नरकात जातो. अश्वत्थाखाली होम केल्याने महायज्ञाचे फळ लाभते, संतती प्राप्ती होते. जेवढ्या प्रदक्षिणा घातल्या असतील त्याच्या दशांश आहुती घालून वेदोक्त विधीने हवन करावे. हवनाच्या एक दशांश ब्राह्मण भोजन घालावे. एक व्रतस्थाचे ब्रह्मचर्य पाळावे. हविष्यान्नाचे सेवन करावे. उद्यापनाला अश्वत्थाची सुवर्ण प्रतिमा गरीब ब्राह्मणाला दान करावी. सवत्स पांढरी धेनू दान द्यावी. अश्वत्थाखाली तिळाची रास करावी. ती पांढऱ्या वस्त्राने आच्छादून ब्राह्मणाला दान द्यावी. श्री गुरु गंगाबाईंना म्हणाले, असा आहे अश्वत्थ महिमा. त्याची भावभक्तीने सेवा करणाऱ्यास उत्तम फलप्राप्ती होते. संगमावरील अश्वत्थ हे आमचे स्थान आहे. त्या वृक्षाची एकाग्रतेने सेवा करा. त्या सेवेने तुम्हाला कन्या व पुत्र होतील. तेव्हा गंगाबाई म्हणाल्या, स्वामी, मी साठ वर्षाची वंध्या आहे. मला अपत्य होणे शक्य नाही, पण तुमच्या वचनावर माझा पूर्ण विश्वास आहे. म्हणूनच अश्वत्थाबद्दल माझ्या मनात तितकीशी श्रद्धा नसली तरी मी त्याची सेवा करीन. मग श्री गुरूंना वंदन करून त्या संगमावर गेल्या. तिथे षटकुल नामक तीर्थात स्नान करून श्री गुरूंनी सांगितलेल्या विधीप्रमाणे अश्वत्थाची सेवा करू लागल्या. त्या आराधनेच्या तिसऱ्या रात्री एक ब्राह्मण त्यांच्या स्वप्नात आले. ते म्हणाले, तुम्ही गाणगापुरात जा. तिथे श्री गुरूंना सात प्रदक्षिणा घाला आणि जे जे काही देतील ते भक्षण करा. तुमची इच्छा पूर्ण होईल. त्या दृष्टांताने त्यांना जाग आली. चौथ्या दिवशी अश्वत्थाची सेवा करून त्या मठात गेल्या. तिथे श्री गुरूंना प्रदक्षिणा घालून नमस्कार केला. तेव्हा त्यांनी प्रसन्न हास्य करून त्यांना दोन फळे दिली व म्हणाले, मी तुम्हाला कन्या व पुत्र दिले आहेत. ही तुमची इच्छा लवकर पूर्ण होईल. पण तत्पूर्वी व्रताचे उद्यापन करा. पूर्वी सांगितल्याप्रमाणे ब्राह्मणांना दानधर्म करा. त्यानंतरच ही फळे भक्षण करायची आहेत. आता इथून भोजन करूनच जा. श्रीगुरूंच्या आज्ञेनुसार व्रताची यथाविधी सांगता करून गंगाबाईंनी जेवून फळे भक्षण केली. तर आश्चर्य काय, त्यात त्याच दिवशी सायंकाळी वृद्धापकाळ असूनही त्यांना ऋतू प्राप्त झाला. त्यानंतरचे तीन दिवस त्यांना कोणाकडेही पाहिले नाही. त्या श्वेत वस्त्र परिधान करून एकांतात मौन करून राहिल्या. त्यांनी फक्त हवि हविष्यान्नाचेच सेवन केले. चौथ्या दिवशी सुस्नात होऊन त्या पतीसमवेत श्रीगुरूंच्या दर्शनासाठी आल्या. दोघांनी त्यांची पूजा केली. पाचव्या दिवशी पतीशी संग करून त्या गरोदर राहिल्या. ही वार्ता श्रुत होताच लोकांना मोठे आश्चर्य वाटले. गंगाबाईच्या पतींना सोमनाथांना खूप आनंद झाला होता. त्यांनी कौतुकाने त्यांचे सर्व डोहाळे पुरवले. त्या गरोदर असतानाही श्रीगुरूंच्या दर्शनात जात असत व ती उभयता त्यांची नित्यस्तुती करत असत. प्रसूतिकाल पूर्ण होताच त्यांना एक कन्या झाल्या. ज्योतिषांनी त्यांचे उत्तम जातक वर्तवले. कन्यारत्न प्राप्त झाले असून सोमनाथांनी खूप दानधर्म केला. दहा दिवसांनी ती पत्नी पती कन्यांना घेऊन श्रीगुरूंच्या मठात आली. त्यांनी त्यांना प्रेमाने मांडीवर घेतले व म्हणाले, या कन्या शतायुष्य होतील. त्यांचे पती ज्ञानी असतील. यांना पुत्र पौत्र होतील. या सुखात आनंदात राहतील. त्यांच्या पतिव्रताची व धर्माचरणाची सर्वदूर ख्याती होईल. या सर्वांना वंद्य होतील. दक्षिणेचे भूपती यांच्या दर्शनासाठी येथील. गंगा म्हणाल्या, गुरुदेव, तुमच्या कृपा प्रसादाने कन्या झाल्या. आता पुत्र पाहायची इच्छा आहे. ते म्हणाले, तुम्हाला कसे पुत्र व्हावे तसे वाटते? ते ज्ञानी असावे तसे वाटत असेल तर तीन वर्ष जगात जगतील. शतायुष्य पुत्र हवे असतील तर ते मूर्ख निपजतील. त्या म्हणाल्या, मला मोठ्या योग्यतेचे पुत्र व्हावेत व त्या पाच पुत्र असावेत. श्रीगुरूंनी तथास्तु म्हणून आशीर्वाद दिला आणि ते दाम्पत्य समाधानाने घरी गेले. श्रीगुरूंच्या आशीर्वादाने गंगाबाईंना महाज्ञानी पुत्र झाले. त्यांच्या कन्येचे भविष्यही खरे ठरले. त्यांच्या पतीने मोठे मोठे यज्ञ केले म्हणून ते दक्षिण नावाने सर्वत्र प्रख्यात झाले. सिद्ध म्हणाले, नामधारक, श्रीगुरु परमकृपावंत आहेत. श्रद्धाळू भक्तीने ते सदैव कल्याण करतात. म्हणून त्यांची मनोभावे सेवाभक्ती करावी. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.